कधीपासून उपोषणाला बसलायत?
आम्ही आज दोन दिवस झालो उपोषणाला बसलेलो आहात इथं.
प्रशासनाचं कुणी?
प्रशासनाचं आणखीन कुणी काळं कुत्रं सुद्धा इकडे फिरकलेलं नाहीये. आम्ही दोन दिवसापासून इकडं कोणी सुद्धा आलेलं नाहीये, काहीच नाहीये. आम्ही दोन दिवस झालं, आमच्या वहिनी प्रेग्नेंट आहेत तरी इथं बसलेले आहेत. आमच्याकडे बघायला सुद्धा कोणी आलेलं नाहीये.
ही छोटे छोटे मुलं बी तुमच्यासोबत इथंच आहेत का?
हे सगळे मुलं आमच्या सोबतच आहेत. हे चार मुलं, हे वहिनी प्रेग्नेंट आहेत तिथं बसलेले आहेत. आईला बीपी शुगरचा त्रास आहे, तरी आणखीन कोणी सुद्धा आलेला आमच्याकडे बघायला नाहीये. पोलीस प्रोटेक्शन सुद्धा नाही.
तहसीलदार तहसीलदार
तहसीलदार तर आणखीन आलेला सुद्धा नाही. ज्यावेळेस आमच्यातलं कोणी मरल त्यावेळेस तहसीलदार इकडे येईल, तोपर्यंत येणार नाही तहसीलदार.
मग तुम्हाला मागण्या तुमच्या मान्य केल्याशिवाय तुम्ही उठणार नाही.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही. भले आमच्यातले एक दोघं जण मरल का इथं, हरकत नाही, पण आम्ही उठणार नाही तिथं.
किती जण आहेत उपोषण?
आम्ही टोटल सात जण आहे इथं, ती तीन चार भाऊ आणि तीन वहिनी.
आईला शुगर बीपी आहे का?
आईला शुगर बीपी आहे, वहिनी प्रेग्नेंट आहे तीन महिन्याच्या.
जवळपास चोवीस तास उलटून गेले आज, छत्तीस तास.
चोवीस तासाच्या प्लस झालं, छत्तीस तास, आणखीन कोणी सुद्धा आलेलं नाही.
हा, पोलीस प्रशासनाचं काही प्रोटेक्शन वगैरे?
प्रोटेक्शन भेटलेलं आहे पण पोलीस प्रशासन इकडे आणखीन आलेलं नाही आणि इथं उभारलेलं पण नाही.
भूमी अभिलेखचे कोणी आलते का?
भूमी अभिलेख कोणी सुद्धा नाही आलेले आणखी.
तुमचं काय म्हणणं आहे? त्यांनी येऊन भेटून तुमचे निवेदन वगैरे पाहावे,
आमचं निवेदन स्वीकारावं आणि आमच्या मागण्या पूर्ण करावं, आमची एवढीच इच्छा आहे.
कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ते काम करावं.
कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आमचं काम झालं पाहिजे,
आणखीन काही
बाकी काही नाही.
अध्यक्ष आणखीन कुणीही यांना भेटायला आलेलं नाही तहसीलचे वगैरे?
कुणीही ह्यांना भेटायला आलेलं नाही.
हां
दवाखान्याला लोकांना मी दोन वेळेस फोन लावलेला आहे.
हां
पोलीस संरक्षणासाठी बी त्यांना पी- बोललो, पण त्यांच्या अजून कसल्याही प्रकारचं सहकार्य नाही. तहसीलदार साहेबाला फोन लावला तर त्यांनी म्हटलं मी दोघाला आदेशित करतो आणि इथं पाठवतो. अजून बी कोणी इथं आलेलं नाही. संध्याकाळी त्या लेडीज असतात, हे असतात, पोलीस डिपार्टमेंट निष्काळजीप्रमाणे काम करत आहे.
चालतंय. तुमचा तर पाठिंबा आहे तुमचं.
माझा तर जाहीर पाठिंबा आहे.
हां
जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत मी ह्यांच्याबरोबर कायमस्वरूपी आहे. सगळं थकले ना.
उलटू नको तोंडावर काढायला.
आणि विशेष म्हणजे सर,
मावशी, तुम्हाला कशाचा त्रास आहे?
बीपी आहे, शुगर बी आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझा म्हणणं काय, आमचं तेवढं रानाची मोजणी करून द्यावा, तेवढा कब्जा उठवावा आणि पाच भावाला ते वाटून द्यावा, काय येईन त्याच्या हिशोबात.
डॉक्टरची टीम वगैरे कुणी आला नाही तपासायला आतापर्यंत?
आलते सकाळी,
सकाळी आलती, परत नाही त्याच्यावर.
नाही आले.
सकाळी येऊन गेले ते, आता कुठे आले?
बीपी वगैरे तपासलाय?
तपासली बीपी, गोळी बी नाही कालपासून.
तुम्ही कुणीतरी एक जण अध्यक्ष साहेबाला भेटून त्यांना एकदा.
साहेब साहेब इथं नाहीत. पांढरे साहेबाला काय अधिकार नाही. साहेबाला फोनवर फक्त चर्चा झालेली आहे. साहेबांना म्हणले ते डॉक्टर लोकांना पाठवतो. डॉक्टर लोकांना बोललो मी आधी डॉक्टर आहेत त्यांना, ते आता गाडी येईल बोलले, तर अजून काय आलेले नाही.